नऊ ते बारा फेब्रुवारी दोन हजार चोवीस दरम्यान कोल्हापुरातील महासैनिक दरबार हॉल आणि लॉनमध्ये सुरू होत आहे दालन दोन हजार चोवीस.
शंभर पेक्षा अधिक डेव्हलपर्स, दोनशे वीस पेक्षा अधिक वास्तू प्रकल्प आणि दोन हजार पेक्षा अधिक घरे, फ्लॅट, बंगलो इथे आपली वाट पाहत आहेत.
Commercial property, residential project, plot, interior design, home decor, finance यासह वास्तुविषयक सर्व काही दालन दोन हजार चोवीस मध्ये.
नऊ ते बारा फेब्रुवारी दरम्यान दालनला भेट द्या. वास्तुविषयक हवी ती माहिती घेऊन प्रॉपर्टीचे मालक बना.
काल आमचे राष्ट्रीय अध्यक्ष अजितदादा पवार यांनी जो दावा केलेला होता की राष्ट्रवादी पक्ष आमचा खरा पक्ष आहे, त्याला निवडणूक आयोगानं मान्यता दिली आहे आणि त्यामुळे आजचा दिवस आमच्या दृष्टीनं अत्यंत महत्वाचा, आनंदाचा आणि जल्लोष साजरा करण्याचा दिवस आहे की जी इच्छा आम्ही व्यक्त करत होतो की अजितदादासारख्या एका प्रभावी नेत्याकडे, जो संघटनेबरोबर प्रशासनावर घट्ट पकड ठेवतो, अशा नेत्याकडे ही संघटना आली पाहिजे आणि ती संघटना आज निवडणूक आयोगानं अधिकृतरित्या दिल्याबद्दल आम्ही सर्वजण निवडणूक आयोगाचं आभार व्यक्त करतो, त्यांच्या निर्णयाचं स्वागत करतो आणि खऱ्या अर्थानं गेली एवढी वर्ष जी खंत आमच्या मनात आहे की ज्या पद्धतीनं राष्ट्रवादी पक्ष वाढला पाहिजे, संपूर्ण महाराष्ट्रभर खोलवर गेला पाहिजे, ती खंत आज अजितदादांच्या नेतृत्वाखाली पूर्ण होईल. अजितदादा, त्याचबरोबर आमचे राष्ट्रीय अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांनी जी मेहनत घेतली आणि आमच्या सर्वसामान्य कार्यकर्त्यांना जो न्याय मिळवून दिला तो खऱ्या अर्थानं आज आमच्या दृष्टीनं आनंदाचा क्षण आहे आणि त्यामुळे या ठिकाणी आम्ही आनंदोत्सव साजरा करताना यापुढे राष्ट्रवादीचे घड्याळ हे सर्वसामान्यांकडे नेऊन आणि आमच्या राष्ट्रीय अध्यक्ष आणि प्रदेश अध्यक्षांनी जी घोषणा दिली की घड्याळ तेच, वेळ नवीन, महाराष्ट्राच्या जनतेच्या विकासासाठी ही खऱ्या अर्थानं नवीन वेळ आली आणि ती आम्ही कार्यकर्ते म्हणून सर्वसामान्यांची सेवा करून आमचे दादा, आमचे राष्ट्रीय नेते अजितदादा पवार साहेब, आमचे प्रदेश अध्यक्ष सुनीलजी तटकरे साहेब यांना अपेक्षित असलेलं काम या जिल्ह्यात करू एवढेच ग्वाही देतो.